भोगलवाडी प्रवेशद्वारावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो फाडल्याने ओबीसी समाजात संताप, परिसरात तणाव तणावाचे वातावरण. धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाटा येथे गावच्या प्रवेशद्वारावरील बसवलेल्या वेशीवर लावलेले बॅनर हे काही समाजकंटकांनी फाडल्याने ओबीसी समाज बांधवामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या बॅनरवर श्री लक्ष्मी आई, श्री सिद्धेश्वर देवस्थान तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे फोटो होते. फोटो फाडल्याची माहिती मिळताच शेकडो ओबीसी समाजातील नागरिक घटनास्थळी जमले असून दिंद्रुड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीने दाखल झाले आहेत. या प्रकारामुळे भोगलवाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांकडून पोलिसांकडे तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. विशेष म्हणजे मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयानंतर वेशीच्या दोन्ही बाजूस मनोज जरांगे यांचे बॅनर लावण्यात आले होते. ते बॅनर तसेच आहेत, मात्र प्रवेशद्वारावरील बॅनर फाडण्यात आल्याने संताप अधिक वाढला आहे. दरम्यान भोगलवाडी फाटा येथे उद्या रविवार दिनांक सात सप्टेंबर ओबीसी समाज मेळावा होणार असून या घटनेमुळे बैठकीत या विषयावर तीव्र निषेध नोंदवला जात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
गावाचा दोष आहे पूर्ण, त्यांना लावून द्यायला पुढे हे करण्याचं.
फक्त मुंडे साहेबाचा फोटो म्हणून बॅनर काढले ते वरलं, फक्त मुंडे साहेबाचा फोटो म्हणून.
दोनदा झालं यांचं.
एक तर ही कमान आहे, कमानीवर
गावाचं नाव आहे देवीचं,
लक्ष्मी देवीचा फोटो आहे, महादेवाचा फोटो आहे, मुंडे साहेबाचा फोटो आहे, भगवान बाबाचा फोटो आहे, ह्याला आलेली ओळख करतो, ह्यांना सगळे मानतात. एक तर हे हे जे बॅनर आहेत जरांगे लावलेले, हे कार्य पाठीवर लावले होते, हा, जाणून बुजून इथं आणून लावायचे.
रात्री अकरा वाजता
मुदाम लावलेत, मुदाम मुदाम लावले, लगेच कारवाई झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे.
ऐकून घ्या, ऐकून थोडं शांत नाही, आमच्याकडे त्यांच्या
ऐकून.
ओबीसीवर होणारा अन्याय थांबलाच पाहिजे. एकच पर्व.
गुन्ह्याचं नाही, गुन्ह्याबद्दल आपण ते काय करायचं?
कायदेशीर करायचं, काय करायचं असं करायचं.
हो ये. नाही नाही जाऊ नका, एका दिवसासाठी जाऊ नका समजे माणसं.
पैसे फिटले आपले क्लिअरिटी. ते आहे फेसबुक असतं का आता?
मला किंवा पोलीस प्रशासनाला जे बीड जिल्हा पोलिसाला कुठलाही लॉ अँड ऑर्डर आज परवडणार नाही, नुसतं पोलिसाला परवडणार नाही. तर ते तुम्हाला सगळ्यांना आज सगळ्यांचा उत्सव आहे, कोणालाही परवडणार नाही. आज आपण पहिले हे करू की जशी स्थिती होती ते करून घेऊ. कारवाई काय करायची पुढची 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 काय कारवाई करायची त्याच्यात होईल ना. पुढची काय कारवाई
कारवाई अगोदर
सगळं होईल.
फिर्याद दाखल व्हायला काही लागत नाही.
सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल. माझ्याकडे फोटो आहे, रेकॉर्डिंग आहे, सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल आहे.
सर ऐका ना सर, गुन्हा दाखल करा, बाकीचे काय प्रशासन तुम्ही सांगा तसं करतो आपण.
माझी ड्युटी आहे, मला ज्या स्टेपना जी ड्युटी केली पाहिजे ती मला करू दे. स्टेप बाय स्टेप असतात कुठल्या गोष्टी. जर समजा तुमचा एक गुन्हा आहे, तुमची फिर्याद आहे किंवा तुमची तक्रार आहे, त्याच्यावर आपण कारवाई करणारच आहे. हे झाला एक भाग, पण त्याच्यातून दुसऱ्या कारवाई करायची वेळ माझ्यावर येऊ नये.
येऊ द्या, ऐकू ऐकू येऊ द्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐकून घ्या. हा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते कारवाई करायची वेळ आल्यावर बाकीच्या लय मोठ्या कारवाई आहेत, त्या सगळ्या आम्ही करायला आहोत. प्रत्येक
काही बोललेलो
लय मोठं सगळं
बिगर परवानगीचं
अहो, मी तुम्हाला काही बोललेलो नाही.
काय तुम्हाला बी
मी तुम्हाला काही बोललेलो नाही.
कुठल्या कारवाई करू
मी तुम्हाला काही बोललेलो नाही.
त्या गोष्टीबद्दल नाही बोलते, त्या गोष्टीबद्दल नाही.
काही बोललेलो नाही.
साहेब, तुम्ही आले आले म्हणत नवीन फंडा काय? नवीन फंडा सांगा तुम्ही.
हो, फंडा काय सांगा ना.
नवीन फंडा काय आहे याच्यामध्ये? तुम्ही आता आले आले म्हणत नवीन फंडा केला, काय नवीन फंडा केला आम्ही ते?
काय नवीन
तुम्ही केला असं म्हणलं का?
अन्याय कुणाला झाला? नाही नाही ना, अन्याय कुणाला झाला का गावावर अन्याय झाला?
अरे मी तुम्ही केला असं म्हणलं का? तुम्ही केला असं म्हणलं का मी?
साहेब, हो
तुम्ही म्हणला कुणी कुणावर अन्याय झाला?
अरे मी
महादेव साहेब, साहेब आमची एक विनंती आहे, आमची एक विनंती आहे तुम्हाला हात जोडून सगळ्या गावकऱ्यांची.
थांबा ना जरा.
हे बघा, तुम्ही कोणाच्याही मला सगळं माहिती,
काय संबंध?
हा
आम्हाला सगळं माहिती, मी तेच मी तेच करू लागलोय.
साहेब, तुम्ही तुम्ही कायदेशीर करा तुमच्या तुमच्या पद्धतीनं.
आम्ही लगे आमदाराला सुद्धा जाऊ का घालायचं असल्या गोळ्या फोन तर
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
बरोबर आहे.
मतदान केलंय.
एवढं बोलू नका त्याला मला.
ए थांबा रे.
गरज आहे का रे काय?
अरे बाबा शांत राहा ना, शांत राहा.
तुम्ही कायदेशीर कारवाई करावी,
नाही रे, शेने माणसं
सर, तुम्ही कायद्यानं कायद्यानं करा, तुम्ही कायद्याच्या पलीकडे जाऊ नका, कायद्यामध्येच करा, जे बसून ते
आम्ही आम्ही नाही
सगळं होईल, सगळं होईल,
कायद्यानं करा.
बॅनर लावून त्यांच्यावर कारवाई करा.
अहो सगळं होईल, सगळं होईल,
बॅनर कशाला लावायचंय? बॅनर लावून कारवाई करायची का पुन्हा?
नाही नाही बॅनरला लावायचं.
नाही नाही, बॅनर नाही लावायचं.
काय होणार आहे बघा, सगळ्या समोर सांगतो, आपला होणार आहे कालवा. ते आपण जे फिर्याद द्यायची ते फिर्याद बी देणार नाहीत, कालवा करून ते फाडणारे बी मोकट सुटते.
कोण देणार नाही फिर्याद?
हा,
सगळं होईल,
काला करू नका ना आपण.
शांततेने कुणीतरी ऐकून घ्या.
सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल.
हा हा हा.
तुम्ही हे बघा, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमचं ऐकलं तर आम्हालाही संधी मिळेल काहीतरी करण्याची.
अहो, आमची सहकार्याचीच भूमिका आहे, आम्ही सहकार्यातून सांगतो तुम्हाला की बाबा ते फक्त चार जण फाडणारे आणि इतर त्यांच्या बरोबर आहेत.
हा हा तर याच्या पूर्वीचा पण नाही नाही याच्या पूर्वीचा पण इतिहास आहे की आम्ही पण सहकार्याचीच
हा, ते क्लिप आहे आम्ही. हा हा हा
हा,
भूमिका ठेवलेली आहे.
हो ना.
तुम्ही जर विसरले नसताल तर आठवून बघा,
हॅलो.
आम्ही नाही म्हणलो,
तुम्ही जर विसरले नसतील तर आठवून बघा, ठीक आहे.
हा, इथं ते बॅनर फाडलं तिथे पोलीस नाही बोलतो नंतर.
तर त्याच्यामुळे मी सांगतोय की बोलून आणि करून आपल्याला जे काय तुमच्या आमच्या सहमतीने सगळं आपण करणार आहे, काही काळजी करू नका.
हा, बरं बरं बरं, मला माहिती आहे, आताच बोललो आम्ही व्हिडिओ कॉलवर.
फक्त हा हा शांतता राखा
अहो, बरोबर आहे मग.
हे माणसात बोलणे.
फक्त.
व्हॉट्सअपला मी ते बघा आपल्या ग्रुपवर.
सगळ्या एवढ्या शंभर लोकांशी मी बोलू शकत नाही. तुम्ही सगळे शांत राहिले तर मला त्या तुमचे जे काही चार लोक आहेत त्यांच्याशी व्यवस्थित बोलता येईल.
बरं, आता एकच सांगा,
बरं, आम्ही शांत राहतो, पण तुम्ही कायदेशीर करा जे कारवाई असेल ते.
तुम्ही काय करणार आहे ते हे सांगा फक्त.
हा, आणि एक
साहेब म्हणले
कोण
नाही.
काय बोला तुम्ही?
प्रदीप थांब ना प्रदीप.
तुम्ही मालक ते नाही ते बोलत.
बरं, हे तिघ जण बोलू बोलू दे. आता कोणी बोलू नका.
साहेबाचं ऐकून घ्या, तुमचं काय म्हणणं ते सांगा.
फक्त हे तिघ जण बोलते, आता कोणी कोणी बोलू नका पुढं.
चला जाऊ द्या, तुमचं सांगा सांगा, बोला
ठीक आहे, थोडं शांत राहा. कोणी दोन चार लोक आहेत, तुम्ही माझ्याशी बोला.
बोला.
हा, बाकीच्याने बाकीच्याने फक्त कल्ला करू नका, एवढंच माझी विनंती आहे.
बरं ठीक आहे, बोला बोला ना तुम्ही.
ठीक आहे ना, काय व्हायचं ते होईल, मी करतो ते बरोबर.
चला आपण चार पाच जण जाऊ,
हा,
हा
ह्यांना घेऊ, फिर्याद देऊ रीतसीर जे आहे त्यांना पुरावा आहे आपल्याकडे.
हा या.
मला पहिले जाग्यावरच व्यवस्थित करावं लागेल, त्याच्याशिवाय मी पोलीस स्टेशनला जात नसतो. हे तुम्हाला पण माहिती, मी याच्यापूर्वी पण या ठिकाणी आलेलो आहे.
आता जागेवर आप फिर्याद तर घ्या ना आमची.
मी काय सांगतो तुम्हाला, मी इथली परिस्थिती हाताळल्याशिवाय पोलीस स्टेशनला जाणार नाही.
मग इथली आम्ही परिस्थिती माणूसच थांबू देत नाहीत नाही तर इथली परिस्थिती
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही,
आमचा एक माणूस सुद्धा
माणूस थांबणार नाही.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
येणार नाही इथं. हा,
त्याच्यामुळं मला मला जे काही नियम शिकवलेले आहेत मला त्या नियमाने काम करू द्या.
आता फिर्याद कधी घेणार?
सर आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही असं काही करणारच नाहीत ना.
अरे बाबा, फिर्याद पोलीस स्टेशन आणि मी कुठे पळून चाललो नाही.
नियमाचं काय आहे?
मग करा तुमच्या यानं करा, काय करायचं चला.
आपल्याला काय आहे पहिले, माझं माझं पहिलं टार्गेट काय आहे, माझं पहिलं टार्गेट हे आहे,
ना ना पाठीमागे असंच झालंय बरं का.
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
माझं टार्गेट पहिले हे आहे की कायदा सुव्यवस्था परिस्थिती हाताळणे, आणि दुसरं टार्गेट आहे मी तपास कधीही करू शकतो वर्षभरात.
हवालदार अशा समजा त्यांनी करायचा दोघांनी गुन्हा.
हॅलो
माझं पहिलं टार्गेट काय, आणि माझा आज गणेशोत्सव बंदोबस्त आहे, ठीक आहे,
हॅलो, काय लय जमले हजार लोक.
पण सध्या सहित आपला पुरावा आहे ना.
व्हिडिओ कॉल करा ना, बघा ना माणूस किती सहकार्य आहे आमचं.
तर मला माझ्या वरिष्ठांना सांगावं लागेल.
बॅनर फाडला आपला मुंडे साहेबाचा, अहिल्यादेवी होळकर भगवान बाबाचा आणि जरांग्याचा आणून लावलं.
वर्षभरात काही
ते उद्या आपल्याला ते एक कार्यक्रम हाके साहेब कार्यक्रमाचे
ऐका साहेब, आमचं आता एकच म्हणणं आहे.
आज्ञात नाही तर आम्ही नावं द्यायला आरोपी.
त्याच्यामुळे केले मुद्दाम.
हो, घेतोय ना आम्ही पण, आम्ही कुठे नाही आपल्याला कशाची
काय त्याला कशाला बोलायचं आपण? इथं बोल नका. आमचा एकच उद्देश आहे फक्त, आमचं एकच म्हणणं आहे, पहिले गुन्हा दाखल, बाकी
हो, इथं कायदा सुव्यवस्था कुठे बिघडली?
हा
मला इथली परिस्थिती हाताळल्याशिवाय
कायदा सुव्यवस्था कुठे बिघडली?
नाही नाही
मी पोलीस स्टेशनला जाणार नाही.
काहीच नाही बिघडली इथं.
हा
मी इथली परिस्थिती हाताळल्याशिवाय पोलीस
कायदा सुव्यवस्था ठेप्याला आहे सरी,
काहीच बिघडलेलं नाही, काय
काय नाही बिघडलं.
काहीच बिघडलं नाही.
हे सर, नुसते आमदाराच ऐकून जर आपल्याला दाब देत असले, आपण तिकडे मंत्र्याकडे
कायदा सुव्यवस्था सरी ओके. तुम्ही फक्त बॅनर काढा.
अहो तुम्ही तुम्ही मला मला संधी देता वेळ देता तर होईल ना.
उभं
हा, वेळच आहे तुम्हाला.
जरा थांबा ना जरा, मी काय करतोय हे बघा तर खरं.
थांबलोच आम्ही. कुठं काय करतो? रस्ता रोको केलाय का आम्ही? का जाळपोळ केली काय?
अरे बाबा मी काय करतोय, अरे बाबा मी काय करतोय हे बघा,
एखादं मारलंय? काहीच नाही. कायदा सुव्यवस्था कोणी हातात नाही घेतली.
आहे, थांबा, आहे त्यांच्या मनात करू द्या.
मी काय करतोय हे बघताल तर खरं.
हो हो बरोबर आहे.
खरं काय
मला मला वेळ देताल का नाही?
हा, वेळ वेळ.
घ्या वेळ घ्या.
थांबा ना थोडं साईडला थांबा ना,
सर, थांबा, साईडला समजा, इकडे
ए, साईड
थांबा थांबा.
ए, बाजूला.
लोक
शांतता राखा, होईल सगळं.
संख्या वाढत.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. हे बघा, संख्या वाढली काय, लोक जमा झाले काय, आता तो विषय माझ्या हातातला नाही.
अहो लोक मनानेच येणार नाही बातमी नाही.
माझ्या हातातलं काय आहे की मी काय करायचं, माझ्या हातातलं.